नमस्कार, मी नम्रता, विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथून आपण लाईव्ह आहोत. या ठिकाणी सर्व आरोग्य मित्र जे आहेत ते गेल्या काही दिवसांपासून, 5 दिवसांपासून या ठिकाणी खरं तर पाहायला गेलं तर जी राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, त्याचबरोबर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या आरोग्य मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम नागरिकांपर्यंत पोहोचवली जाते. पण हेच आरोग्य मित्र जे आहेत ते शासन व्यवस्थेतील दुर्लक्ष घटक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध मागण्यांसाठी आज गेल्या 5 दिवसांपासून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये जो आहे तो आपल्याला फलक पाहायला मिळतोय. पगारवाढ झालीच पाहिजे, कंपनी तुपाशी आरोग्य मित्र उपाशी, असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, पगार वाढ झालीच पाहिजे अशी भूमिका जी आहे ती आता आरोग्य मित्र यांनी केल्याची पाहायला मिळते. अशा विविध मागण्यांसाठी त्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे आणि आज शेतकरी कामगार पक्षाने याला जाहीर पाठिंबा जो आहे तो दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी, त्याचबरोबर ठाणे शहराध्यक्ष ऋषिकेश तायडे आणि अन्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारकडून सर्वसामान्य व गरीब रुग्णांकरता महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरजू आणि गरीब नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार देण्यात येतात. मात्र संबंधित विविध योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून चालवण्यात येतात, परंतु या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा लाभ सामान्यांना मिळवून देण्यासाठी राज्य सरकारने आरोग्य मित्रांची नेमणूक केलेली आहे. मात्र आता हेच आरोग्य मित्र अनेक विविध मागण्यांसाठी आज रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. घोषणाबाजी करत याचा निषेध जो आहे तो नोंदवताना पाहायला मिळते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, काय नेमक्या मागण्या आहेत आणि हे आंदोलनाचा परिणाम जो आहे तो काय नक्की होणार आहे. आता
आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा आरोग्य मित्र असा कसा देत नाही.
आरोग्य मित्र आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, किती दिवसांपासून हे धरणे आंदोलन सुरू आणि काय मागण्या आहेत?
मॅडम, आज हा धरणे आंदोलनाचा 5वा दिवस आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि केंद्र शासनाची जी योजना आहे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, याच्यासाठी आरोग्य मित्र म्हणून काम करतो. ही योजना शासनाची आहे, पण त्यांनी प्रायव्हेट TPAला चालवायला दिलेली आहे. मग जे प्रायव्हेट TPAनी आमची नेमणूक केलेली आहे ते जे आम्हाला वेतन देतात ते खूप कमी आहे मॅडम. आम्हाला किमान वेतन, कायद्यानुसार वेतन त्यांनी द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि TPA आमची दखल घेत नाहीये, पण ही योजना शासनाची असल्यामुळे शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून TPAला समज द्यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
साधारण किती आरोग्य मित्र या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करतात?
मॅडम, हे आंदोलन राज्यव्यापी आहे. संपूर्ण राज्यामध्येच 36 जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. सगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे, संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये.
ताई, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
आम्ही महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली गेल्या मंगळवारपासून आम्ही ही धरणे आंदोलन करतोय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलनाला बसलोय. आता हा आंदोलनाचा पाचवा दिवस असूनही आम्हाला काही समानकार म्हणजे असं काही होकारार्थी उत्तर मिळालेलं नाहीये, कारण की ह्याच्यामध्ये आमची खूप पिळवणूक केली जाते. आमचं फक्त आमच्याकडून आम्हाला राबवलं जातं आरोग्य मित्रांना, कारण की गेल्या 2012 पासून ही स्कीम चालू आहे. तेव्हा स्कीमचं नाव राजीव गांधी जनआरोग्य योजना होती. 2017मध्ये ही आयुष्यमान भारत योजना चालू झाली आणि आता 2024 पासून एकत्रित आम्ही महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना तसेच प्रधानमंत्री भारत आयुष्यमान प्रधानमंत्री भारत जनआरोग्य योजनेचं काम करतोय. पण ह्या दोन्ही योजना आम्ही एकत्रित राबवतोय आणि हे काम करणारा आरोग्य मित्र जो योजनेचा कणा मानला जातो, जो योजनेचा मास्टर मानला जातो, त्या आरोग्य मित्राला आज ही वेळ आली आहे की त्याला आंदोलनाला बसावं लागतंय, कारण की त्याच्या बेसिक गरजा ज्या आहेत त्याच पूर्ण होत नाहीयेत, तर तो काय करेल? त्याच्या बेसिक गरजा पूर्ण होण्यासाठी त्याला आज हे ह्या पातळीवरती यावं लागते. ह्याच्यामध्ये शासनाने दखल घ्यावी. TPA हे जर परवडत नसेल आम्हाला, जर हे योग आमचं जर योग म्हणजे हे आहे मानधन आहे 26,000, ते जर द्यायला परवडत नसेल तर TPAने बाजूला व्हावं आणि हे शासनाने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्याबरोबर आमची दरवर्षी 10% पगारवाढ झालीच पाहिजे. आमच्या जे सुट्ट्या आहेत, सणाच्या सुट्ट्या आहेत, ज्या आमच्या अधिकारविषयक सुट्ट्या आहेत किंवा आम्हाला जो महागाई भत्ता आहे तसेच पेट्रोल अलाउन्स आहे, हे आम्हाला मिळावं. ह्या आमच्या एक किरकोळ मागण्या आहेत, त्या सरकारपर्यंत आम्हाला पोहोचवायच्यात. त्याच्यासाठी आम्ही आज बेमुदत संप चालू आहे आणि जर ह्या ज्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर हा संप आमचा असाच चालू राहील आणि ह्याच्यामध्ये जी काही हानी होते लाभार्थ्यांची, त्याच्यामध्ये शासन पूर्णपणे जबाबदार असेल, TPA पूर्णपणे जबाबदार असेल. ह्याच्यामध्ये आरोग्य मित्रांवरती काही कारवाई नको व्हावी, कारण की आता आमची जी डिस्ट्रिक्ट टीम इथे आलेली आहे ती आम्हाला सांगत आहे की जर तुम्ही हे आंदोलन मागे नाही घेतलं तर तुम्हाला आम्ही कामावरून काढून टाकू. तसे आम्हाला मेल आलेत. आमचा जो अटेंडन्स ग्रुप आहे त्याच्यातून आम्हाला रिमूव्ह करण्यात आले. त्याच्यासाठीच आम्ही शासनाला सांगतोय जे काही आम्ही मागतोय ते आमच्या बेसिक गरजा आहेत, कारण की त्याच्या व्यतिरिक्त तर आम्ही काही मागत नाहीये. 26,000 हा पगार आमच्या फक्त बेसिक गरजा पूर्ण करतोय. अरे लोकांना 60-60 70-70 हजार पगार आहेत, तेही लोकांना पुरत नाहीत. आम्ही 12-13 हजारामध्ये काय करायचं मॅडम?
कुठेतरी दबाव टाकला जातोय का?
आमच्यावरती दबाव केला जातोय मॅम, पूर्णपणे दबाव केला जातोय. आम्हाला कालही आमची अशी मिटिंग झाली, जी आम्ही स्वतः मिटिंग अरेंज केलेली. आमचे अध्यक्ष आहेत लंकेश सर, त्यांनी ही मिटिंग घेऊन सगळ्यांना म्हणजे सांगितलं की तुम्ही कोणत्याही दबावाखाली येऊ नका, तुम्ही ह्यांचं काही ऐकू नका, हे असेच आम्हाला धमकवतायत, जेणेकरून आमचं आंदोलन मागं घ्यावं आणि असाच आमचा पीळ हे कायम करत राहणार, आम्हाला असेच हे शोषण करत राहणार.
आणि मॅडम, मला अजून एक मुद्दा ॲड करायचा आहे. ही आधी जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा या योजनेची मॅक्सिमम लिमिट ही 1.5 लाखाची होती आणि फक्त Annapurna, Antyodaya, yellow ration card आणि ऑरेंज राशन कार्ड होल्डरच या योजनेचे लाभार्थी होते. आता 1 जुलै 2024 पासून शासनाने व्हाईट राशन कार्ड होल्डर्सना सुद्धा या योजनेचा लाभ द्यायला सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे आता ऑल ओव्हर महाराष्ट्रात सगळेच संपूर्ण जनता ह्या योजनेचा लाभ घेते. जर तुम्ही योजनेची लिमिट वाढवता, लाभार्थ्यांची संख्या वाढवता, मग त्या योजनेसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ मागितली तर ते चुकीचं कसं काय असू शकतं?
शेकापने आज पाठिंबा दिलेला आहे आणि यापूर्वी तुम्ही काही निवेदन दिलेलं आहे का या संदर्भात?
हां, आम्ही आमच्या कंपनीशी सर्व पत्रव्यवहार केलेला आहे मॅडम. त्यांनी आम्हाला कायम वेळोवेळी निगेटिव्ह रिस्पॉन्सच दिलेला आहे की हे तुम्ही प्रायव्हेट TPAचे एम्प्लॉई आहात, तुम्हाला त्यांच्या हिशोबानेच पेमेंट भेटेल, अंतिम निर्णय हा तेच घेतील. म्हणून आम्ही आता TPAशी व्यवहार करणं थांबवून आता याच्यात पूर्णपणे शासनाने हस्तक्षेप करावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपण शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, विविध मागण्या आहेत, स्वतः आरोग्य मित्र रस्त्यावर उतरलेले आहेत, गेल्या 5 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे, काय सांगाल, काय भूमिका आहे?
प्रथम आम्ही या सरकारला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना ईमेल केलेला आहे. मला अजून समजत नाही त्यांचा प्रश्न कधी त्यांचा प्रश्न त्यांना मिटवताना का त्यांचे हात हे होतात आहे. ते मागतात तर काय मागतात, त्यांच्या घरातलं मागत नाही आहे, शासनाच्या तिजोरीतून मागतोय आपण, मग द्यायला प्रॉब्लेम काय? मग आरोग्यमंत्र्यांचं म्हणणं कळत नाही आहे. आणि आरोग्यमंत्री हे एकनाथजी शिंदे साहेबांच्या पक्षाचे आमदार आहेत, म्हणून आमची शेतकरी कामगार पक्षाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर राहणार, लढणार, शेवटपर्यंत आम्ही लढणार त्यांच्या हक्कासाठी. पण जर त्यांना नाही भेटला ना एक आठवड्यामध्ये असं पत्र पाठवलं तर मी ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांना, सॉरी, आरोग्य मित्रांना घेऊन मी सन्मान्य आताचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या राहत्या घरी त्यांचा हक्क आंदोलन करायला नाही, तो गैरसमज करू नये, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण गैरसमज करू नये. कारण की शिंदे साहेब बोलतात मी कॉमन माणसांचा उपमुख्यमंत्री आहे, तो मी आताही तसाच आहे, मी सामान्य माणसासाठी जीवाचं रान करेल, मी हे गरीब लाडकी बहिणी पण आहे त्यांच्या. तुम्ही जर बघितलं तर हे शासनाचीच लोकं आहेत की नाही हे पण नंतर सांगा का त्यांच्या कपड्यांवर जर बघितलं तर आता मी हे बघा लिहिलेलं आहे बघा, जर ह्या योजना एका कंपनीला देताना तुमच्या सरकारला जर जमत नाही द्यायला, जर तुम्हाला सरकारला जमत नाही चालवायला, तुम्ही कंपनीला देऊ नका. आणि कंपनीला द्यायला जमत नाही मग चालवणार कोण? मग असल्या योजना आणता का? आणि तुम्ही अपमान कोणाचा करता योजना करून? आमच्या सत्यशोधक समाजाचे जे संस्थापक आहेत, सन्मान्य आमचे महापुरुष महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान करत आहे. मग आज त्यांच्याच विचारांनी योजना चालू केली, मग ते मागून मागून काय मागताय रे? पगार 26,000. शिंदे साहेब, मी शिंदे साहेबांकडे जाणार आहे, मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एकच दोनच प्रश्न विचारायचे आहे की तुमच्या ड्रायव्हरचा आणि तुमच्या PAचा पगार किती जरा महाराष्ट्राला ओपनली का मीडियाला जरा सांगा ना, आणि त्यांचा पगाराशी तुलना करा. जर तुमचा ड्रायव्हर जर हा 12,000मध्ये जर घर चालू शकत असेल तर आपण काहीतरी विचार करूया. जर तुमचा ड्रायव्हर जर 12,000मध्ये घर चालू शकत नसेल तर ही मुलं, ही जी आहे आरोग्य मित्र, घरं कशी चालणार? हा विचार सरकारने केला पाहिजे. आणि सरकारच्या तिजोरीतून मागतो आम्ही, तुमच्या वैयक्तिक घरातून मागत नाही आहोत. म्हणून मी ते करता शेतकरी कामगार पक्ष एक आठवड्याची वेळ देतो. एक आठवड्यानंतर आमची भूमिका सरळ त्यांच्या राहत्या घरी त्यांचा हक्क मागायला आम्ही जाणार आहोत.
नक्कीच आपल्यासोबत ठाणे शहराध्यक्ष ऋषिकेश तायडे आहेत. काय सांगाल, आज पाठिंबा जाहीर केलेला आहे?
जसं आपल्याला माहिती आहे की हे जे आरोग्य जे मित्र आहेत यांनी करोनामध्ये देखील त्याचप्रमाणे काम केले. ते लोकांचे जे ज्यावेळेस करोनामध्ये जे हे होते पेशंट होते त्यांच्यासोबत त्यांनी दिवस रात्र काम केले, स्वतःच्या जीवाचं पर्वा न करता त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज त्यांचा वापर करून आज कुठे जेव्हा त्यांचं अगोदर त्यांचा पगार 16,000 होता ते कुठे न वाढवता आज त्यांचा पगार 13,000वरती त्यांनी आणलेला आहे. म्हणजे आज लोकांना आज एवढ्याशा पगारामध्ये ते त्यांचं घर कसं चालवतील? आणि त्यांच्या मागण्या ह्या बेसिक आहेत फक्त की त्यांना समान वेतन भेटायला पाहिजे, त्यांना दररोजचं येण्या जाणाऱ्या पेट्रोलला पैसे भेटले पाहिजे, त्यांना सुट्ट्या भेटल्या पाहिजे. याच्यामध्ये गैर काय ते मागत नाही आहेत असं मला वाटतंय. आणि जर हे सरकार देत नसेल ह्या ज्या गोष्टी, तर हे सरकार त्या खुर्चीवर बसण्याच्या लायक नाही असं मला वाटतंय.
दुर्लक्षित घटक करून ठेवलं या आरोग्य मित्र आज रस्त्यावर उतरावं लागतं, त्यांना काय वेळ आली म्हणजे?
नक्की तुम्ही करोनामध्ये बघाल, जसं आज हे लोक होते म्हणून आज कितीतरी लोकांचा जीव वाचला. आज आपण स्वतः आपल्या नातेवाईक किंवा आपल्या घरच्यांना आपण त्यावेळेस समजा जवळ जात नव्हतो, त्यावेळेस यांनी त्यांची ज्यावेळेस जशी त्यांना म्हणजे मदत केली किंवा त्यांच्या सोबत होते आणि आज त्यांचं सगळं जसं त्यांना आज गरजेपुरतं वापरलं आणि आज गरज संपली म्हणून त्यांना आज कुठेतरी बाजूला केल्यासारखं आज त्यांची ही वागणूक आहे सरकारची. सरकारने यांच्याकडे लक्ष द्यावं आणि यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा एका आठवड्यामध्ये आम्ही शिंदे साहेबांच्या घरी जाऊन त्यांच्या मागण्यासाठी आम्ही बसणार आहोत तिकडे जाऊन.
आपण मेल देखील केलेला आहे या संदर्भात, आता निवेदन देखील देणार आहात का?
सोमवारी निवेदन पाठवणाऱ्या मंत्रालयात त्यांच्या प्रत्येक खात्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्र्यांना.
आणि त्यामध्ये आजपासून आम्ही त्यांना एक आठवड्याची वेळ देणार आहोत, कारण की लगेच काही निर्णय घेणार नाही. शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री, मला कळतं आहे पक्षाचे आमदार फोडायला त्यांच्याकडे वेळ आहे आणि आता आमदार फोडत असेल कुठेतरी, चांगली गोष्ट आहे. आमदार फोडताना किती कोटी देतात मला माहीत नाही, लेणं घेणं नाही, पण 26,000 देणं हे पण बिचारे तेच मतं देतात आमदारांना, खासदारांना. त्यांना 26,000 तिजोरीतून, शासकीय तिजोरीतून आम्ही मागवतो, तुमच्या तिजोरीतून वैयक्तिक मागत नाही, ते द्यावे, माझी विनंती आहे आताही. तर किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की शेतकरी कामगार पक्षाने ह्या सगळ्या आरोग्य मित्रांना घेऊन तुमच्या बंगल्यावर न्याय मागायला यावं, तर तुम्ही आम्हाला पत्र द्या, मी कधी यायला तयार आहे. नाहीतर एक आठवड्यानंतर हा निर्णय 100% आम्ही घेणार आहोत.
एक वेगळा प्रश्न, अनेक योजना ज्या आहेत त्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत, कसं पाहता याकडे? कारण निवडणुकीच्या काळात अनेक खरं तर या समोर आलेल्या गोष्टी,
त्याच्यावर मी 100% नक्की बोलेलच, कारण की विषय भरकटला नको आहे.
कारण की या आरोग्य योजना देखील बंद होण्याच्या मार्गावर आहे असं बोललं जातं.
जे आरोग्य योजना बंद जर करायचं त्यांनी केलं तर यांचं सरकारच कसं पडेल ना त्यांना कळणार पण नाही. नाही तर ह्यांना सगळ्या आरोग्याच्या गोष्टी आहेत ना, मागे जसं कोविडच्या वेळी आपण सांगितलं होतं ठाणेकरांना, जो कोविडमध्ये जागा भेटत नाही शिंदे साहेबांच्या राहत्या घरी जा, तेव्हा लोक गेले होते, असे लोकांना मी पाठवेल.
अनेक आहेत, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
मॅडम, मागण्या तर आमच्या बेसिकच आहेत, परंतु आमचे हातापोटाची गाठ पडावी ही सरकार मायबापला आमची विनंती आहे. कारण आज आमच्यामध्ये इथेच नाही, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपले आरोग्य मित्र आहेत जे खेड्यापाड्यातून एवढा लांब प्रवास करतायत, लांब प्रवास करून या आरोग्य योजनेचा लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचवत आहेत. या सगळ्या आरोग्य मित्रांना किती त्रास होत असेल. आमच्यामध्ये असे किती सिंगल पॅरेंट आहेत की त्यांच्यावर त्यांच्या मुलांची जबाबदारी आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षण वैयक्तिक 10 आणि 12 हजारात पुढचं शिकेल का ती मुलं उद्या कोणत्या याने वाढवू शकू का आम्ही? आमच्या ज्या मुलांच्या गरजा आमच्याच सगळे बहुतेक निम्म्यापेक्षा जास्त मुंबईत राहणारे लोक हे रेंटवर राहतात. रेंटवर राहणाऱ्या लोकांचं 10 आणि 12 हजारात त्यात आमचे ESIC. आज मी तुम्हाला आमच्या थोडंसं सॅलरी स्लिपबद्दल सांगावीसे वाटत आहे मला, तर तुमच्याकडे हात जोडून विनंती आहे. सॅलरी स्लिपमध्ये दाखवताना 19,000 पेमेंट दाखवतात आणि आम्हाला पेमेंट मिळताना आम्हाला हातात फक्त 11,400 रुपये आमच्या हातामध्ये येतोय. याच्यामध्ये कटिंग आमचे PF आमच्या खिशातून, दोन्ही एम्प्लॉईचा पण PF आमच्या खिशातून आणि एम्प्लॉयरचा पण PF आमच्या खिशातून जातोय.
दुसरी गोष्ट आहे बोनस. बोनस कोण देतं, कशासाठी देतं आणि काय आहे बोनस हे अजूनपर्यंत कोणालाही माहिती पडू दिलं नाही आहे. पण इथं आम्ही जे आहेत एज्युकेटेड मुलं आहोत, असं नाही आहे की आम्ही 10वी 12वी शिकलो आणि आम्हाला बसवलं आहे. आम्हाला अनस्किल म्हणून दाखवलं आहे आणि अनस्किल असल्याचा पेमेंट आम्हाला देत आहेत हे लोक. आणि जे शॉप आहे, ह्या लोकांकडे जे लायसन आहे ते शॉपकीपरचं लायसन आहे, TPAचं.
मॅडम, आमचे TPAचे पण कर्मचारी इथे आलेले आहेत, तुम्ही त्यांनाही या गोष्टीची शहानिशा करू शकता की हे कितपत खरं आहे आणि कितपत चुकीचं आहे.
ते इथे उपस्थित आहेत,
हो, उपस्थित आहेत.
हो हो, ते काय तिकडे आमच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी.
त्यांच्याकडून दबाव टाकला जातो.
हो हो.
आता आमच्याशी त्यांना मीटिंग घ्यायची आहे याच्यासाठी की आमच्यावर दबाव टाकला जावा. PSIC ह्या ज्या काही बेसिक गरजा आहेत त्यासुद्धा आमच्या प्रॉपर क्लिअर होत नाही आहेत आणि उलट आमच्याकडून डबल आमच्याच खिशातून पेमेंट सगळा कापला जातोय आणि आम्हाला पूर्णपणे वेड्यात काढलं आहे.
सर, कुठेतरी दबाव टाकला जातोय, याकडे आता कसं पाहताय?
अहो, खुद महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दबाव टाकतात आहे, तर हे काय? मी कोणाची बाजू घेत नाही, जे खरं आहे मी मागे पण बोललो ना. आता मला सांगा, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, आज रडतोय कोण हे दिसत नाही नसेल तर मी समजेल सन्मान्य आताच्या मुख्यमंत्र्यांनी आपला डोळा चेक करावा. जर शिंदे साहेबांना ऐकू येत नसेल, आरोग्यमंत्री त्यांच्याच खात्यातले, तर त्यांनी त्यांचा कान चेक करावा. जर अजितदादा पवारांमध्ये बोलण्याची ताकद नसेल तर तुम्ही खुशाल डॉक्टरांकडे जाऊन तुमचे ओठ सगळे चेक, भाषा चेक करून जर तुम्हाला बोलता काय येत नाहीये. हे आरोग्य खातं म्हणून मला ही भाषा वापरायला लागली त्यांच्या बाबतीत. मी त्यांना काही चुकीचं काही बोललो नाहीये. मला एवढंच वाटतं अजून वेळ गेली नाही, एक आठवड्याच्या आतमध्ये 2 दिवसात तुम्ही निर्णय घ्या, मंडे ट्यूजडे वेनेसडेच्या आतमध्ये, नाहीतर एक आठवड्यानंतर शेतकरी कामगार पक्ष जसा जुना जो पक्ष होता आमचा लाल बावटा, हा इतिहास होता महाराष्ट्रातला, मुख्यमंत्र्यांच्या गाड्या थांबून शेकापचे मोठमोठे नेते तेव्हाचे आमदार जेव्हा थांबून थांबायचे तेव्हा आधाराने ह्या गाड्या थांबल्या जायच्या, तेव्हा सगळे प्रशासकीय कामकाज असणारे हे लोक आधाराने बघा तो आणि लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे. आपण का करतो की त्यांचा हक्क मिळवून द्यायला. मी त्यांना वैयक्तिक त्यांच्याकडे अजूनही काही मागत नाही आहे, वैयक्तिक आपल्या मागण्याकरता त्यांचं आंदोलन नाही आहे. हे शासकीय म्हणून जे काय आहे, जे काय आता ते घालून आले. आणि अजून एक माझी मागणी आहे मंत्र्यांकडे, सगळ्यांकडे, कृपया करून कोणाला घरी बसवू नका. लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना जर संविधानामध्ये अधिकार दिला रस्ता येण्याचा, तर ही त्यांचीच मुलं आहेत, यात विचारांचीच मुलं आहेत. ही आपल्या ज्या आता जे तुमचा हिंदू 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 पण आहेत, मुस्लिम पण आहेत, सगळ्या जातीची लोकं आहेत या महाराष्ट्रातले, ही महाराष्ट्रातल्याच मुली आहेत, आमच्या मुलं आहेत, त्यांच्यावर तुम्ही कृपया करून त्यांना कुठेही बसू नका. आणि तिथेच मला परत तुमच्या माध्यमातून एवढं सांगेल, मी एकनाथजी शिंदेकडे एवढंच विश्वास करेल, ते माझं स्वागत आमच्या ह्या सगळ्या आंदोलनाचं ते भेट घेतील त्यांच्या घरातच, ते कदाचित वाट बघत असेल, येऊ दे माझ्याकडे, मी 100% त्यांच्याकडे जाणार. आंदोलनच्या भूमिकेत नाही तर त्यांचा हक्क मागण्याकरता मी त्यांच्याकडे जाणार आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर सर्व आरोग्य मित्र जे आहेत आता या ठिकाणी धरणे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि खरं तर मोठ्या संख्येने आरोग्य मित्र या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. 10 दिवसाचा अल्टिमेटम जो आहे तो आता देण्यात आलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी जाऊन थेट भेट घेणार अशी भूमिका जी आहे ती शेकापचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी, त्याचबरोबर ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या आरोग्य मित्रांची मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलं आहे. Vision Maharashtra news, Thane.